Sai Samrat News.
माढा मतदारसंघात अभिजीत पाटील यांच्या तुतारीच्या आवाजाने बबनदादा शिंदे यांना धडधड. शरद पवार व अभिजीत पाटील आज मुंबईमध्ये एकत्रित गाडीमध्ये गेल्याने राजकीय मंडळींमध्ये चर्चेला आले उधाण. शरद पवार यांनी अभिजीत पाटील यांना विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात दिला कानमंत्र. माढा मतदारसंघात 30 वर्ष आमदार असणाऱ्या बबनदादा शिंदे यांना अभिजीत पाटील जड जाणार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधणारे सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघ याकडे पाहिले जाते. माढा मतदारसंघात गेली 30 वर्षांपासून बबनदादा शिंदे हेच आमदार म्हणून निवडून येत आहेत. बबनदादा शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून त्यांना ओळखले जाते. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मात्र विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी माढा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीला निवडणूक लढवायची हे डोक्यामध्ये ठेवून अभिजीत पाटील यांनी या अगोदर बऱ्याच वेळा शरद पवार यांची माढा मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात चर्चाही केली आहे. एवढेच नव्हे तर विठ्ठल कारखान्याच्या कार्यक्रमात कारखाना स्थळावर स्वतः शरद पवार यांनीच जाहीर कार्यक्रमांमध्ये सांगितले होते की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अभिजीत पाटील हेच शरद पवार पक्षाचे उमेदवार असतील. अभिजीत पाटील यांना साथ देऊन सर्वांनी त्यांना येणाऱ्या विधानसभेला भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन शरद पवार यांनी यावेळी केले होते. परंतु लोकसभेच्या अगोदर काही राजकीय खेळी करण्यात आली आणि त्यामध्ये अभिजीत पाटील यांना काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपामध्ये येण्यासाठी आपण प्रयत्न करत साखर जप्त करून कारखान्याच्या गोडाऊनला कुलूप लावण्यात आले. त्यामुळे नाईलाजाने अभिजीत पाटील यांनी मौन बाळगत थोडे दिवस ढकलले. त्यानंतर शरद पवार यांनी त्यांना दिलेल्या कानमंत्राचा अभिजीत पाटील यांनी पुरेपूर वापर करून माढा मतदारसंघात गेले अनेक दिवसापासून बैलगाडी शर्यत असेल, पैलवानांच्या कुस्त्या, गाण्यांचे कार्यक्रम तसेच महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम सुरू ठेवून अभिजीत पाटील यांनी माढा मतदारसंघातील मतदारांची मने जिंकली आहेत. त्यामुळे आज मुंबई येथे शरद पवार यांच्या भेटीला अजित पाटील गेल्यानंतर शरद पवार यांनी अभिजीत पाटील यांना बरोबर घेऊन विधानसभेच्या निवडणुकीवर राजकीय चर्चा करून पुन्हा एकदा अभिजीत पाटील यांना शरद पवारांनी कानमंत्र दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गेली 30 वर्षांपासून माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे मात्र आता अवघड झाले आहे, हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.